नाही, त्यांचं नावाची घोषणा का होत नाही हे मला वाटतं आपण त्यांच्या पक्षाला विचारावं. पण सध्याचा संपूर्ण ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतर सुद्धा पत्ते कापले जात आहेत. त्यामुळे कदाचित ते सावध भूमिकेत असतील की बाबा माझ्यासोबत देखील असं होऊ नये. आणि आता शेवटी ते सुद्धा वारंवार सर्वे करत असतात आणि भाजपसुद्धा सर्वे करत असते. अनेक शिंदे गटाच्या खासदारांचे निगेटिव्ह सर्वे आल्यामुळे त्यांची तिकीटं कापली जात आहेत. माझा असा संशय आहे कदाचित कल्याण लोकसभेतसुद्धा असंच एखादा निगेटिव्ह सर्वे वगैरे गेला असेल म्हणून कदाचित घोषणा झाली नसेल.
ओके, गेले होते त्यातील काही खासदारांचा पत्ता तिकीट कट झालेला आहे.
धन्यवाद.
त्यांच्या भावना देखील आहेत की पुन्हा एकदा ठाकरे गटाकडे यायचे, तर कसा असेल?
नाही, हा सगळा शेवटी नियतीचा खेळ आहे. ज्या 13 खासदारांनी उद्धव ठाकरे साहेबांना शिवसेनेला सोडलं, ज्यांच्यामुळे आज आमची सत्ता गेली, पक्षामध्ये फूट पडली, त्या 13पैकी जवळपास 7 खासदारांचे पत्ते, त्यांची तिकीटं ही भाजपने आणि आता एकनाथ शिंदे यांनी कापलेली आहेत. त्यामुळे आता त्यांना 100% पश्चाताप होत असेल. त्यांना आता उद्धव ठाकरे साहेबांची मातोश्रीची आठवण येत असेल. 2019 असेल, 2014 असेल, मी जवळून पाहिलेलं आहे. या सगळ्या उमेदवारांना मातोश्रीवर बोलवलं जायचं, स्वतः ठाकरे कुटुंबीय उपस्थित असायचं, रश्मी वहिनी यांचं औक्षण करून यांना AB form दिले जायचे. आणि आता 10-10 तास यांना बंगल्याच्या बाहेर वेटिंग करावं लागतंय आणि तरी देखील तिकीटं मिळत नाही. त्यामुळे मातोश्रीवर मिळणारा मान आणि आता त्यांचं काय स्थान आहे याची त्या सगळ्यांना जाणीव झालेली असेल. आणि त्यामुळे शिवसेना आम्ही पुढे घेऊन चाललो आहे असं जे म्हणत होते त्यांना आज डबल डिजिटमध्ये सुद्धा जागा लढवता येत नाही आहेत. आणि दुसऱ्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये तब्बल 21 उमेदवारांची घोषणा केलेली आहे. आणि त्यामुळे शिवसेना कोण पुढे घेऊन जाते, शिवसेना वाढीसाठी कोण मेहनत करते हे आता सामान्य मतदाराला सुद्धा माहिती आहे. आणि त्यामुळे येत्या लोकसभेमध्ये खऱ्याखुऱ्या शिवसेनेच्या मागे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागे मतदार उभे राहतील.